मी श्रुती सतीश कास्तोडे. इथे आमच्या शाळेमध्ये म्हणजे साईडला खदान आहे, क्रेशर, त्याच्यामुळे आम्हाला खूप त्रास होतो. म्हणजे डोळ्यांना वगैरे ब्रिथिंगसाठी पण आम्हाला खूप त्रास येतो. त्यामुळे स्लीझिंग होते, शिंका येतात. आणि मी विनंती करते की तहसीलदारांना वगैरे यांना की हे कृपया बंद करावे इथं.
मी ओम गणेश कास्तोडे. मी Vasantrao Naik semi English school इथे शिकत आहे. जवळच इथं प्लॅन्ट आहे. आम्हाला जेवताना इथून ते वा वाहन जाते. आम्हाला जेवताना इथं लय हे होते, धूळ उडती. त्याच्यानं आमच्या जेवणात अशी धूळ आणि ते उडती. पुन्हा डांबरचा वास येतो. इथं ब्लास्टिंग येतात तेव्हा आम्हाला बाहेर काढावं लागतं, नाहीतर वर्गात बसल्यावर आम्हाला एखाद्या बारीच भी वाटतं.
मी योगेश राठोड, राहणार आई किनगाव जट्टू, आईचा तांडा, तालुका लोणार, जिल्हा बुलढाणा. येथे पलसिद्ध कंस्ट्रक्शन असल्यामुळे आमच्या गावातील भरपूर काही लोकांना त्रास आहे. एका एक जास्तीत जास्त हजार ते पंधराशे लोकांना याचा त्रास आहे. शेती आज शेतीच्या आजूबाजूला असल्यामुळे आमच्या पिकावरती पण परिणाम होतो. पिकावरती परिणाम होत असल्यामुळे आम्हाला पिकावरचं काही उत्पन्न मिळत नाही. त्वरित बंद करण्यात यावे.
माझं नाव धनश्री संदीप कायंदे आहे. आमच्या आमच्या शाळेचं नाव Vasantrao Naik semi English school junior college Kingaon Jattu असं आहे. आमच्या शाळेच्या साईडला एक खदान आहे. त्याचं खूप धूळ वगैरे काही काही उडत असतं, तरी सर्व मुलांना त्रास होतो. शिंका येतात, श्वास घ्यायला त्रास होतो. ती सगळी धूळ डोळ्यात जाते. तरी सगळ्यांनी म्हणजे कलेक्टर आणि तहसीलदारांनी का काळजी घ्यावी, हे बंद करायची.